नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते पोंग्याचा चाट बनवते आज. हे एक वाटी आहेत पोंगे, दोन चमचे आहेत आपले मक्याचे पापड, दोन चमचे शेंगदाणे, एक चमचा डाळवं, थोडीशी कोथिंबीर, एक कांदा, दोन हिरवी मिरची, एक टोमॅटो. बघा मी आता इथे पॅन ठेवले, पॅनमध्ये तेल टाकले, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता पोंगे तळून घेऊ. हे बघा, आपण लहानपणी खूप खायचो हे पोंगे बोटांमध्ये टाकून. हे बघा, मी आता हे पोंगे तळून घेते. हे अशा पद्धतीने आपण पोंगे सगळे तळून घेऊ आपण. बघा आता आपले पोंगे तळून झाले. आता आपण आहे ना हे मक्याचे पापड तळून घेऊ. मक्का पापड तळून घेतले. आता आपण शेंगदाणे तळून घेऊ. आता डाळवं तळून घेऊ. बघा आता आपले पोंगे सगळे तळून झालेले आहेत. हे बघा आता आपण पोंगे आहे ना मस्त आता ह्याला छोट्या छोट्या आकारामध्ये ह्याला आपण असं चुरा करून घेऊ. हे बघा बघा आता मी सगळे पोंगे अशा पद्धतीने छान बारीक करून घेतलेले आहे. बघा आता आपण आहे ना याचा चाट तयार करू. आता यामध्ये आहे ना हे जे मक्याचे पापड तळून घेतले होते हे टाकू यामध्ये. त्याच्यानंतर शेंगदाणे डाळवं जे तळून घेतलं होतं हे पण टाकू यामध्ये. आणि ही आहे आपली घरची दुकानची पापडी, हे बघा ही पापडी पण टाकू यामध्ये. आणि थोडंसं चाट मसाला टाकू यावरती. हे बघा चवीनुसार मीठ टाकू आणि तुमच्या चवीनुसार हे आपलं आपल्या चवीनुसार हे पण लाल तिखट टाकू. हे बघा तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही टाकून घ्या आपले. आणि हे आहे थोडंसं आपलं टोमॅटो, हे बघा हे आपला कांदा, एक आपली हिरवी मिरची कट करून घेतलेली आपण, थोडीशी साखर, हे बघा, आणि ही आहे आपली कोथिंबीर. तुम्ही आता आहे ना अशा पद्धतीने मस्त चाट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. वाव, किती छान बनवली मी बघा चाट. आज मी दसरा काढलेला आहे मैत्रिणींनो, खूप मला कंटाळा आलाय कामावरून, म्हटलं आज आपण चटपटी काहीतरी खाऊ. जेव्हा मी डब्बे काढले ना धुवायला तेव्हा मला हे पोंगे सापडले. मग म्हटलं आपण चटपटीत काहीतरी चाट बनवू, म्हणून मी आज आहे ना पोंग्याचं चाट बनवलंय. किती छान बनवले बघा. अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही नक्की चाट बनवा, मुलांना खूप आवडेल आणि आपल्याला पण खूप छान आहे टाइमपाससाठी. नक्की तुम्ही बनवून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.